जय जोहार. सगळ्यांना विजय असो. सगळ्यांना आज जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज जागतिक आदिवासी दिन पण आहे आणि 9 ऑगस्ट क्रांती दिन पण आहे. आणि आदिवासी समाजाच्या सर्व आदिवासी पाड्यांवर, वस्त्यांवर आज सगळीकडे मोठ्या उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये आदिवासी दिन साजरा आपण करतोय. आणि म्हणून खरं म्हणजे एकलव्य ज्यांनी गुरुसाठी अंगठा आपला कापला, राघोजी भांगरे या ब्रिटिशांच्या विरुद्ध लढले आणि इंग्रजांनी त्यांना फाशी दिली, परंतु देशासाठी ते त्यांनी बलिदान दिलं. बिरसा मुंडा 20व्या वर्षी इंग्रजांविरुद्ध त्यांनी आंदोलन पुकारलं आणि राणी झलकारीबाई एक आदिवासी महिला ब्रिटिशांच्या विरुद्ध, इंग्रजांच्या विरुद्ध लढते आणि ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडते. असे अनेक क्रांतीवीर आणि अनेक या ठिकाणी आदिवासी समाजातले खरं म्हणजे थोर पुरुष या सगळ्यांनी देशासाठी आणि आपल्या आदिवासी समाजासाठी लढा दिला आणि इतिहासामध्ये ते अमर झाले. आज ठाणे जेलमध्ये देखील आपल्या राघोजी भांगरे यांचं स्मारक आहे आणि आम्ही जाऊन तिथे नतमस्तक होतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या नावाच्या अनेक योजना आपण केल्या सरकारने आणि आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम या आपल्या महायुतीच्या म्हणजे तुमच्या सरकारने या ठिकाणी केलं. खरं म्हणजे आदिवासी समाज हा पाड्या वस्त्यांवर राहतो, परंतु गरीब असला तरी सुद्धा प्रामाणिक आणि कष्टकरी आहे आणि दिलेला शब्द पाळणारा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्य सरकारच्या वतीने आदिवासी समाजासाठी ज्या काही सोयी सुविधा केल्या त्याचा पुरेपूर वापर आपल्या समाजाच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी झाला पाहिजे, याचं भान आणि जाणीव आमच्या सरकारला आहे, आपल्या सरकारला आहे. मी या ठिकाणी आज आदिवासी समाजातल्या माझ्या भगिनी या ठिकाणी बहिणी आहेत, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांनी मला राखी बांधलेली आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यात 17 तारखेला 2 हप्ते जाणार आहेत, 2 इन्स्टॉलमेंट. आता सावत्र भावांच्या पोटात दुखत आहे, म्हणाले योजना होणारच नाही. पण तुम्हाला माहित आहे, Eknath Shinde शब्द दिला म्हणजे शब्द दिला, तो शब्द पुरा केल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. आणि म्हणून महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी योजना आणली. दर महिन्याला 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये. घरामध्ये 2 बहिणी असतील तर दोघी नाही देणार. आणि त्यानंतर विरोधी पक्षाचे लोक बोलले लाडक्या बहिणी आल्या, मग लाडक्या भावाचं काय? बोलले लाडका भाऊ पण आलो आम्ही, आणि लाडका भाऊ पण आणला. त्या जे शिकलेत मुलं त्यांना प्रशिक्षण भत्ता देणारं देशातलं हे पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र. आणि त्याचबरोबर आपण मुलींची, ज्या मुलींना आपल्याला कुणाला डॉक्टर करायचंय, इंजिनियर करायचंय, वकील करायचंय, या सगळ्यांची फी भरणार सरकार 100%, हा पण निर्णय आपल्या सरकारने घेतला. लेक लाडकी लखपती योजना देखील आपण केली. त्याच्यामध्ये देखील मुलीचा जन्म झाला 5,000, शाळेत गेली 6,000, पाचवीत गेली 7,000, 11वीत गेली 8,000, वयाच्या 18व्या वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात 1,01,000 रुपये जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि म्हणून आज लाडक्या बहिणी इकडे आलेल्या आहेत, लाडके भाऊ पण आहेत, या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि फक्त एवढंच सांगतो तुम्हाला की ही योजना जी आम्ही केली आहे, या निवडणुका वगैरे आल्यात म्हणून नाही केली आहे. ही योजना राबवण्याचं नियोजन आम्ही गेल्या 1 वर्षापासून करतोय आणि ही योजना राबवायला 45,000 कोटी रुपयाची तरतूद आपण बजेटमध्ये केलेली आहे. त्यामुळे ही योजना कायम राहणार आहे.
फक्त सावत्र भावांपासून सावध राहा. त्यांना योजना जेव्हा डिक्लेअर केली तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली. बोले हे योजना जर झाली आता सगळ्या राज्यामध्ये बहिणींमध्ये एक मोठं उत्साहाचं वातावरण आहे आणि एक प्रपंच आहे, आपलं कुटुंब आहे. या कुटुंबाला थोडाफार हातभार लावण्याचा सरकारने प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे मी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमाला जातो तिकडं रस्त्यामध्ये माझ्या बहिणी थांबलेल्या असतात, ओवाळणी करतात आणि राख्या बांधतात. एक खरं म्हणजे त्याला देखील नशीब लागतं आणि हा तुमचा भाऊ नशीबवान आहे की आता माझी सख्खी बहीण एकच होती, आता महाराष्ट्रातल्या लाखो बहिणी माझ्या सख्ख्या बहिणी आहेत. आणि त्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला खरं म्हणजे इकडं मीडिया पण आहे आणि त्यांनाही सांगतो, मी आदिवासी आश्रमशाळा ज्या आहेत या आश्रमशाळांना देखील व्हिजिट देणार आहे. आणि आश्रमशाळा आपल्या जे सरकार पैसे देतं त्याचा योग्य उपयोग आपल्या आश्रमशाळे, आदिवासी आश्रमशाळेतल्या मुलांना झाला पाहिजे याची बरोबर लक्ष ठेवून नोंद मी घेतलेली आहे. आणि एक दिवस मी कधी पण जाऊ शकतो, आज कसं गेलो रस्त्यावर तिकडे नाशिक रोडला, तसं आदिवासी आश्रमशाळेत पण जाणार आणि आदिवासी मुलांसोबत जेवण पण करणार. तिथलं जेवण कसं आहे तेही बघायचं मला. आणि त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आदिवासी आश्रमशाळा चालकांनी देखील नोंद घ्यावी, कारण हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, हा आपला मुख्यमंत्री आहे. ठाणेकर तुम्ही सगळे मला मुख्यमंत्री करण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. एक ठाणेकर मुख्यमंत्री झाला याचा ठाणेकरांना अभिमान आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं की ठाण्यातला Eknath Shinde एक दिवस राज्याचा मुख्यमंत्री होईल. मलाही कधी असं वाटलं नाही की मला काही पद मिळेल, मुख्यमंत्री बनेल म्हणून मी काम केलं नाही, परंतु या आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा, बाळासाहेबांचे आशीर्वाद, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीमुळे या ठिकाणी या राज्याचा कारभार आम्ही करतोय. शेतकऱ्यांसाठी देखील आम्ही योजना आणल्या, सगळ्यांसाठी योजना, ज्येष्ठांसाठी योजना आणलेल्या आहेत. या राज्यातला सर्वसामान्य माणूस हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे, त्याचं आयुष्य त्याचं जीवन बदललं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आले पाहिजे. आणि म्हणूनच आपल्या सरकारचा हा प्रयत्न आहे. आणि मग मला आज आनंद आहे की आज तुमच्या आजच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त मला इथे येण्याची संधी मिळाली. तुमचं आदिवासी जे नृत्य आहे ते पाहायला मिळालं. आणि मी आदिवासी पाड्यांमध्ये आपल्याला माहीत आहे, ज्या ज्या ठिकाणी दुर्गम पाडे आहेत त्या त्या ठिकाणी देखील मी अनेक उपक्रमांना जातो. त्या त्या ठिकाणी जे जे काही आवश्यक आहे ते देण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार. धन्यवाद.